नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी खूप आनंदाची बातमी घेऊन आले आहे. आज मी तुम्हाला महाराष्ट्र शासनाने जी नवीन लाडली बहीण योजना सुरू केली आहे त्याविषयी सविस्तर माहिती सांगणार आहे. मध्य प्रदेशाच्या धर्तीवर महाराष्ट्र शासनाने लाडली बहीण योजना ही सुरू झाली आहे. या योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील 21 ते 60 वयोगटातील प्रत्येक महिलांच्या अकाउंटमध्ये दरमहा शासन 1500 रुपये देणार आहे. चला तर मग पाहूया आपण लाडली बहीण योजना महाराष्ट्र 2024 पात्रता, लाभ आणि आवेदन प्रक्रिया जाणून घेऊया. महाराष्ट्र सरकारने गरीब महिलांसाठी एक विशेष योजना सुरू केली आहे. या योजनेचे नाव आहे महाराष्ट्र लाडली बहीण योजना. या योजनेअंतर्गत 2.5 लाख उत्पन्न असलेल्या महिलांना प्रत्येकी 1500 रुपये महिने पगार देण्यात येणार आहे. ही रक्कम गरीब महिलांच्या आधार लिंक केलेल्या बँक अकाउंटमध्ये डायरेक्ट ट्रान्सफर करण्यात येणार आहे. मुख्यमंत्र्यांनी काल झालेल्या अधिवेशनात ह्या योजनेची घोषणा केली. जुलै 2024पासून ही योजना लागू करण्यात येणार आहे. ह्या योजनेच्या लाभार्थी होण्यासाठी खालील अटी दिलेल्या आहेत. पहिलं म्हणजे तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी पाहिजे, तुमचे उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी पाहिजे, तुमचे बँक अकाउंटला आधार आणि मोबाईल नंबर लिंक पाहिजे, तुमचे वय 21 ते 60 वयाच्या दरम्यान असले पाहिजे. लवकरच याची ऑफिशियल वेबसाईट येणार असून मी तुम्हाला येथे शेअर करीन. कोणकोणते डॉक्युमेंट्स लागतील, अर्ज कसा भरायचा याची सर्व माहिती मी या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला देणार आहे. त्यामुळे माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.